आधी नवऱ्यासोबत डान्स केला मग त्याच नवऱ्याची आपल्याच प्रियकराच्या मदतीनं हत्या केली मग या दोघांनी त्याचे पंधरा तुकडे करून सिमेंटनं भरलेल्या ड्रममध्ये भरून ठेवले मेरठमधल्या सौरभ राजपूतच्या हत्येची ही गोष्ट ऐकायला सोपी वाटत असली तरी त्यातली क्रूरता हादरवून टाकणारी आहे सौरभची हत्या करून त्याची बायको मुस्कान रस्तोगी आपला प्रियकर साहिलसोबत ट्रिपला गेली आणि चौदा दिवसांनी या हत्येचा उलगडा झाला आता पोलिसांच्या तपासात या प्रकरणातले अनेक धक्कादायक खुलासे होत आहेत सौरभच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून त्याची हत्या नेमकी कशी करण्यात आली त्याची माहिती समोर आली आहे तर हत्येनंतर मुस्कान आणि साहिलच्या शिमला ट्रिपचे फोटो आणि व्हिडिओही समोर आले तिथे या दोघांनीही खूप एन्जॉय केलं आणि केक कापून साहिलचा वाढदिवस सुद्धा साजरा केल्याची माहिती मिळते तसंच सौरभ आणि मुस्कानच्या लव्ह स्टोरीबद्दलही आता सांगितलं जात आहे तर सौरभच्या घरच्यांनी मुस्कानच्या आईवरही संशय घेतला असून तिच्यावरही गंभीर आरोप करण्यात आले सौरभची हत्या केल्यानंतर मुस्कान आणि साहिलनं शिमला मध्ये नक्की काय केलं सौरभ आणि मुस्कानच्या नात्याबद्दल त्याच्या घरच्यांनी काय सांगितलं आणि मुस्कानच्या घरच्यांवर त्यांनी केलेले आरोप काय त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात नमस्कार मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोल बोलभिडू मेरठच्या इंदिरानगर परिसरात राहणाऱ्या सौरभ राजपूत आणि मुस्कान रस्तोगी यांचा दोन हजार सोळामध्ये प्रेमविवाह झाला पण त्यांची लव्ह स्टोरी खूप आधीपासूनच सुरू होती सौरभची आई रेणूनं याबाबत माहिती दिली दोन हजार अकरामध्ये सौरभ जेव्हा तेरा वर्षांचा होता तेव्हा त्याची मुस्कांशी ओळख झाली होती मुस्कांचे आजोबा ज्योतिषी होते सौरभची आई रेणूचा ज्योतिषशास्त्रावर विश्वास होता त्यामुळं ती सौरभला घेऊन अनेकदा मुस्कांच्या आजोबांकडे जायची तेव्हाच सौरभ आणि मुस्कान एकमेकांना भेटले दोघांमध्ये गप्पा सुरू झाल्या आणि दोघं प्रेमात पडले हे सगळं पाच वर्ष सुरू होतं याच दरम्यान मर्चंट नेव्हीचा कोर्स केलेल्या सौरभला लंडनमध्ये एका शिपवर नोकरी लागली आणि तो नोकरीसाठी निघून गेला पण तो मुस्कानला काही विसरला नाही दोन हजार सोळामध्ये जेव्हा तो मेरठला घरी आला तेव्हा त्यानं मुस्कानशी लग्न करायचं असल्याचं आपल्या घरच्यांना सांगितलं तेव्हा त्याच्या घरच्यांनी या लग्नाला विरोध केला त्यानं मुस्कान सौरभसाठी बायको म्हणून पसंत नव्हती पण सौरभला काहीही करून मुस्कांशीच लग्न करायचं होतं तेव्हा एकदा सौरभ अचानक घरातून निघून गेला त्याला शोधण्याचा घरच्यांनी प्रयत्न केला तेव्हा मुस्कानही घरी नसल्याचं सौरभच्या सा घरच्यांना कळलं मग सौरभ आणि मुस्कानच्या घरच्यांनी त्यांच्या बेपत्ता झाल्याची तक्रार पोलिसात दिली होती तेव्हा पोलीस त्या दोघांना शोधून घरी घेऊन आले त्यावेळी सौरभ सज्ञान नव्हता त्यामुळं त्याच्या घरच्यांनी त्याला समजावण्याचा खूप प्रयत्न केला पण त्याला कोणाचंच ऐकायचं नव्हतं त्यानंतर पुन्हा एकदा हे दोघं आपल्या घरातून गायब झाले आणि तीन दिवसांनी परत आले त्यानंतर दोन हजार सोळामध्ये पुन्हा एकदा हे दोघंही घरातनं निघून गेले पण यावेळी मात्र ते लग्न करूनच परत आले त्यावेळी सौरभच्या घरच्यांनी फक्त सौरभच्या इच्छेसाठी मुस्कानला सून म्हणून स्वीकारलं सौरभ पुन्हा लंडनला गेल्यानंतर सहा महिने मुस्कान सासरीच राहिली पण ती छोट्या छोट्या कारणांवरून घरच्यांशी वाद घालायची त्यामुळं तिचं हे वागणं सौरभच्या घरच्यांना पटत नव्हतं त्यामुळं सौरभ घरी आल्यावर त्याच्या आई वडिलांनी त्याला याबाबत माहिती दिली तेव्हा मुस्कान आणि सौरभ इंदिरानगर इथे भाड्याचं घर घेऊन वेगळं राहायला लागले या गोष्टीचा सौरभच्या वडिलांना राग आला आणि त्यांनी सौरभशी असलेले संबंध तोडून त्याला आपल्या संपत्तीतूनही बेदखल केलं पण सौरभ आपल्या आई भाऊ आणि बहिणीशी फोनवरून संपर्कात असायचा अशी माहिती सौरभची आई रेणूनं दिली आहे मग सौरभ आणि मुस्कानला एक मुलगी झाली पण सौरभ लंडनला असताना मुस्कानची आपला शाळेतला मित्र साहिल शुक्लाशी ओळख वाढली हे दोघंही आठवीपर्यंत एकाच शाळेत शिकत होते शाळेत असताना त्यांचं एकमेकांवर प्रेमही होतं पण नववीतच मुस्काननं शाळा सोडून दिली त्यानंतर हे दोघंही एकमेकांना कधीही भेटले नाही पण दोन हजार एकोणीसला शाळेच्या मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरून हे दोघं पुन्हा एकदा संपर्कात आले सौरभ लंडनला असल्यामुळं इथं मुस्कानला एकटं वाटत होतं फोनवर बोलता बोलता साहिल आणि मुस्कानच्या भेटीघाटी सुरू झाल्या त्या वाढल्या आणि त्यांच्यात संबंध सुरू झाले मुस्कान आपल्या मुलीला माहेरी ठेवून साहिलच्या घरी जायची त्यालाही आपल्या घरी बोलवायची तिनं शेजाऱ्यांना साहिल आपला भाऊ असल्याचं सा सांगितलं होतं ती शेजाऱ्यांशी कधीच जास्त बोलायची नाही साहिल आणि मुस्कान दोघही दिवसरात्र नशा करून राहत होते त्यांच्या या संबंधांबद्दल दोन हजार एकवीसमध्ये मध्ये सौरभला कळलं होतं तेव्हा त्यानं मुस्कानकडून घटस्फोटही मागितला होता पण मुस्कानला सौरभचा पैसा हवा होता त्यामुळं ती त्याला घटस्फोट द्यायला तयार नव्हती सौरभचं तिच्यावर खूप प्रेम होतं तसंच मुलगी लहान असल्यामुळं सौरभनं तिला एक संधी द्यायचं ठरवलं असं सौरभचा भाऊ राहुलनं माध्यमांशी बोलताना सांगितलंय पण हीच सौरभची सगळ्यात मोठी चूक झाल्याचं त्याच्या घरच्यांचं म्हणणं आहे आता साहिल आणि मुस्काननं सौरभची हत्या कशी केली त्याचीही माहिती पोलीस तपासात समोर आली आहे सौरभला आपल्या वाटेतून बाहेर काढायचं या दोघांनीही ठरवलं होतं आधी एक प्लॅन फेल गेल्यानंतर तीन मार्चच्या रात्री मुस्काननं सौरभच्या भाजीत झोपेच्या गोळ्या मिसळल्या त्यानंतर सौरभ बेशुद्ध झाला तेव्हा आपल्या मुलीला झोपवून मुस्काननं साहिलला फोन करून घरी बोलवून घेतलं त्यांनी सौरभला मारण्याची सगळी तयारी केली होती बेशुद्ध पडलेल्या चा सौरभच्या छातीवर साहिलनं मुस्कानला बसायला सांगितलं तिच्या हातात मोठा धारदार सुरा दिला आणि त्याच्या छातीत खुपसायला सांगितला जेव्हा मुस्कान घाबरली तेव्हा साहिलनं तिचा हात धरला आणि सौरभच्या छातीत तीन वेळा सुरा खुपसला सौरभचा मृत्यू झाल्यावर साहिलनंच त्याच्या शरीराचे तुकडे केले आणि ते सिमेंट टाकून एका मोठ्या ड्रममध्ये भरले मुस्काननं आपल्या मुलीला माहेरी ठेवलं आणि ती साहिलसोबत शिमल्याला निघून गेली आता या दोघांच्या शिमला टूरचे फोटो आणि व्हिडिओही व्हायरल झाले तसंच तिथं ते ज्या कॅबमधून फिरत होते त्या कॅब ड्रायव्हरनंही पोलिसांना सगळी माहिती दिली चार मार्चच्या संध्याकाळी या दोघांनी हिमाचल प्रदेशातून कॅब ड्रायव्हर अजब सिंगची कॅब बुक केली पाच मार्चच्या दुपारी साडेबारा वाजता आपण त्यांना कुल्लू इथल्या कसोल इथं सोडल्याचं अजब सिंगनं सांगितलं इथं हे दोघंही पाच दिवस राहिले आणि होळी साजरी केली चेहऱ्याला रंग लावलेले हस्तानाचे ह्या दोघांचे व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाले सौरभची इतक्या क्रूरपणे हत्या केल्याचा कोणताही पश्चाताप त्यांच्या चेहऱ्यावर नसल्याचं या व्हिडिओमधून स्पष्ट दिसून येत आहे त्यांनी कसोलमध्ये हॉटेलच्या जवळच एका पार्टीलाही हजेरी लावल्याची माहिती ड्रायव्हरकडून देण्यात आली आहे कॅब ड्रायव्हर अजब सिंगनं दिलेल्या माहितीनुसार हे दोघंही गाडीत एकमेकांशी खूप कमी बोलायचे तर प्रवासात खूपदा झोपलेलीच असायची ती आपल्या आईसोबत फो फोन आणि व्हिडिओ कॉलवरून बोलायची पण फोनवर बोलताना ती गाडी थांबवून सारखं बाहेर जाऊन बोलत होती पण या दोघांच्याही वागण्यात काहीही संशयास्पद वाटत नव्हतं ते दोघंही इतर कपल्सप्रमाणे नवरा बायको असल्यासारखं वागत होते साहिल रोज दोन दारूच्या बाटल्या घ्यायचा मुस्कानही बियर घ्यायची साहिल गाडीत सारखी सिगरेट ओढायचा सा, असं अजब सिंगनं सांगितलंय कसोलमध्ये पाच दिवस राहिल्यानंतर हे दोघंही अजब सिंगच्या कॅबमधून कुल्लू मनालीला गेले तिथं त्यांनी चार पाच दिवस बर्फात फिरण्याचा मनसोक्त आनंद लुटला मुस्कान अजबसिंगशी फक्त व्हॉट्सअपवरूनच बोलायची अकरा मार्चच्या संध्याकाळी साडेसातच्या सुमारास तिनं अजबसिंगला एक व्हॉइस मेसेज केला उद्या माझ्या नवऱ्याचा वाढदिवस आहे तर आज बारा वाजता केक कापायचा आहे तुम्ही कुठून तरी केक घेऊन या आणि रूमवर आणून द्या मला फोन करू नका फक्त मेसेजवरूनच केक मिळाला की नाही ते सांगा केक आणून दिल्यावर हे माझं सामान आहे आजची रात्र इथेच राहू द्या उद्या सकाळी मी घेऊन जातो असं सांगा असा व्हॉइस मेसेज मुस्कांनं कॅब ड्रायव्हर अजब सिंगला पाठवला होता मुख्य म्हणजे या केकवर मुस्कानं साहिलचं सा नाव शंकर असं लिहायला सांगितलं होतं ती साहिलला शंकर म्हणून हाक मारायची तर तो तिला पार्वती म्हणायचा कदाचित कोणालाही आपली खरी नावं समजू नयेत म्हणून ते आपली नावं बदलून वावरत असल्याचा सा पोलिसांना संशय एकूण तेरा ते चौदा दिवस हे दोघं तिथे राहिले अजब सिंगनंच त्यांना सतरा तारखेला घरी आणून सोडलं या संपूर्ण ट्रीपसाठी मुस्काननं अजब सिंगला ऑनलाईन तब्बल चाळीस हजार रुपये ऑनलाईन पेमेंट केल्याचं अजब सिंगनं सांगितलंय सतरा मार्चला मुस्काननं आपल्या घरच्यांना सौरभच्या हत्येबद्दल सांगितलं आणि त्यानंतर तिचे आई वडील तिला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले आणि हा सगळा प्रकार उघडकीस आला त्यावेळी तिची आई कविता आणि वडील प्रमोद कुमार यांनी आपल्या मुलीला दोष दिले होते आमचा जा वै चांगला होता तो आमच्या मुलीवर आंधळ प्रेम करायचा पण आमची मुलगी त्याच्या लायक नव्हती असं तिचे आई वडील सांगत होते यावेळी तिची आई कविता मोठमोठ्यानं रडून मुस्कान आणि साहिलला फाशी देण्याचीही मागणी करत होती आपल्या स्वतःच्या मुलीला तिनं केलेल्या अपराधाची शिक्षा देण्यासाठी तिच्या आई वडिलांच्या या भूमिकेचं कौतुक झालं होतं पण आता सौरभच्या घरच्यांकडून मुस्कानच्या आईवर गंभीर आरोप केले जात आहेत कविता ही मुस्कांची सावतराई आहे सौरभच्या बँक अकाउंटमध्ये सहा लाख रुपये होते ते मुस्कांच्या अकाउंटवर ट्रान्सफर होत होते त्याचबरोबर ते कविता रस्तोगीच्या अकाउंटवरही ट्रान्सफर केले जायचे सौरभच्या अकाउंटवरून जे एक लाख रुपये ट्रान्सफर करण्यात आले ते मुस्कांच्या अकाउंटवर ट्रान्सफर झाले होते तर त्याचवेळी काही पैसे तिच्या आईच्या अकाउंटवरही ट्रान्सफर केले गेले होते तसंच सौरभच्या भावानं केलेल्या आरोपानुसार मुस्कानच्या घरच्यांनी त्याच्याच पैशातून बंगला खरेदी केला होता आणि मुस्कानच्या आईनं सौरभच्याच पैशातून आयफोनही खरेदी केला होता यासोबतच पोलिसात तक्रार मुस्कानच्या आईवडिलांनी नाही तर ज्या मजुरांना सौरभच्या शरीराचे तुकडे असलेला ड्रम घेऊन जाण्यासाठी मुस्कान आणि साहिलनं बोलवलं होतं त्या मजुरांनी पोलिसात तक्रार दिली होती असं सौरभचा भाऊ राहुलनं माध्यमांशी बोलताना सांगितलंय तर सौरभच्या मित्रांनीही मुस्कानचे आई वडील या हत्येत सहभागी असून स्वतःला वाचवण्यासाठी त्यांनी आपल्या मुलीचं सरेंडर केल्याचे आरोप केले त्यामुळं स्वतःला सेफ करण्यासाठी मुस्कानच्या आई वडिलांनी रडण्याचं नाटक केल्याची चर्चाही आता होते पोलीस मुस्कान आणि साहिलला ताब्यात घेऊन त्यांची चौकशी करतायत तर यामध्ये मुस्कानच्या कुटुंबियांचा किंवा अन्य कोणाचा सहभाग आहे का याचाही पोलिसांकडून शोध घेतला जातोय त्यामुळं सौरव राजपूत हत्या प्रकरणात आणखी काही मोठे खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जाते तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं सौरभच्या घरच्यांनी केलेल्या आरोपानुसार या हत्येत मुस्कानच्या घरचेही दोषी असू शकतात का याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका